नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज इथे आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत, एकदम खमंग अशी खुसखुशीत. इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून एकदम अशी बारीक कापून घेतलेली आहे. बाजरीचं पीठ आणि चण्याच्या पिठापासून बनवणार आहे. बाजरीच्या पिठामुळे काय होते, खमंग अशी खुसखुशीत होते. इथे मी हळद, थोडी मिरची पावडर, धना पावडर आणि हिंग आणि ओवा, सफेद तीळ, चवीनुसार मीठ आणि हा ठेचा, हिरवी मिरची, लसूण आणि जिरा बारीक केलेला आहे. हे सगळं एकत्र जीव करायचं आहे, तर चांगलं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. इथे चण्याचं पीठ घेतलेलं एक वाटी आणि अर्धी वाटी बाजरीचं. बाजरीच्या पिठामुळे एकदम खमंग खुसखुशीत आणि अशा कडक होतात चांगल्या कोथिंबीर वडी. हे सगळं एकत्र एकदम असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून आपला गोळा मळून घ्यायचा याचा एकदम असा. लय चिकट वाटायला लागलं तर थोडासा तेलाचा हात घेऊन मळायचं आणि घट्ट मळायचं, एकदम असं पातळ नाही मळायचं. मग असं आपलं मळून झालेलं आहे. तर थोडंसं तेल लावून आपण ह्याचे दोन उंडे तयार करू. म्हणजे वड्या पाडायला आपल्या कापायला एकदम अशा मस्त व्यवस्थित एकदम असे काप करता येतात. मग असे मस्त उंडे तयार करून घ्यायचे दोन. आणि इथे मी तीळ घेतलेले आहेत, असे तीळ लावून घेतले की एकदम असे छान पण दिसतात, मस्त वाटते एकदम असे तीळ लावल्यावरती ह्याला. आता आपण हे उकडायला ठेवूया. तर मी अगोदरच कढई ठेवलेली आहे गरम करायला पाणी चाळणीमध्ये. तर ह्याच्यात आपण अशा कोथिंबीरीचे उंडे टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. बाजरीच्या पिठामुळे काय होतात, एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात आणि तळताना पण त्याचे पीठ त्याच्यामध्ये हे होत नाही, चिरत नाही अशा आपल्या वड्या, एकदम मस्त अशा तळल्या जातात. तर हे बघा आपले असे शिजून मस्त तयार झालेले आहेत. आता आपण ह्याच्या वड्या पाडूया एकदम अशा बारीक. आपल्याला कशा पातळ पाहिजे, थोड्याशा जाड पाहिजेत असेल तशा आपण पाडायचे. हे बघा असे मी थोडेसे जाडच ठेवलेले आहेत, काय पातळ कापलेले आहेत. आणि आपण आता तळून घेऊया. पावसाळ्याचे असं मस्त वडापाव, कोथिंबीर वडी, आळू वडी असं छान वाटतं खायला. पाऊस पण पडतोय बाहेर मस्त.
हे बघा अशा मस्त तळून काढायच्या, जरा पण तेलामध्ये तुटल्या जात नाहीयेत. आमच्या गावाकडे तर नुसत्या बाजरीच्या पिठाच्या कोथिंबीर वडी बनवली जाते. त्यामुळे एकदम अशा मस्त कुरकुरीत आणि खमंग खूप छान स्मेल येतो एकदम ह्याचा. हे बघा मस्त एकदम असे खरपूस तळून काढलेले आहेत. हे बघा कशी वाटली तुम्हाला कोथिंबीर वडी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण अशा सगळ्या कोथिंबीर वडी तळून काढूया. हे बघा तेलामध्ये जरा पण कोथिंबीर वडी अजिबात हे झाली नाही, तुटले वगैरे. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? हे बघा मस्त एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत कोथिंबीर वड्या. एक तोडून दाखवते मी तुम्हाला कसे एकदम असे खुसखुशीत झालेले आहे बघा. आवडल्यास लाईक करा आणि धन्यवाद.